नमस्कार मंडळी, गॉसिप गर्लच्या आजच्या नवीन पॉडकास्टमध्ये पुन्हा एकदा तुम्हा सर्वांचं खूप खूप आणि मनापासून स्वागत आहे. तर आज आपण परत एकदा एक वेगळा विषय घेऊन आलेला आहोत. विषय तसा जुनाच आहे, पण बरेच दिवस हाताळला गेला नव्हता आणि काल अचानक फीडमध्ये एक व्हिडिओ समोर आला आणि मग तो बघितला आणि असं वाटलं की अरे हे तर राहूनच गेलं, हे बाजूलाच राहून गेलं. पण ठीक आहे, काही काही लोकं असतात की ती वर्थ नाही आहेत सारखं सारखं, म्हणजे तसे तर सगळेच हे वर्थ नाही आहेत, पण काही लोकांचं कसं आहे की थोडं इग्नोर केलं तरी चालण्यासारखं आहे. ते काही अगदीच समाजाला हानिकारक असे नाही आहेत, पण काही लोकांना बाबा कंट्रोलमध्ये ठेवावं लागतं, सारखं पेस्ट कंट्रोल करत राहावं लागतं त्यांचं, त्यांना सोडून चालत नाही, म्हणून त्यांचे व्हिडिओज जरा जास्त येतात आणि काही लोकांचे अधूनमधून येतात. तर कधी वाटलं मला की आता जास्त होतंय किंवा आता जर डोस देण्याची गरज आहे, त्यावेळेला मग मी हे जे साठवणीतले आपले आहेत आठवणीतले त्यांना बाहेर काढते. तर त्यातलाच हा एक म्हणजे आपलाच अंट्या कोकणातल्या गोष्टीतला. दोन वर्षापासून घर घेऊन ठेवलंय म्हणे, आत्ता दाखवतो मी, आत्ता दाखव दाखव नाही दाखव काही आम्हाला फरक पडत नाही. तू दाखवलं नसतंस ना तरी काही फरक पडला नसता, ते तुझ्या मंद भक्तांना फरक पडतो. येड्यासारखे नुसते कुठे राहताय, काय करताय, कुठलं घर तुम्ही घेतलंय का, कोणाचे भाड्याचे नसेल तर तुम्ही स्वतः घ्या, ते विकत घ्या, छान आहे, खूप छान घर आहे, ते विकतच घेऊन टाका. तुमच्या दादाताईंच्या तात्यांची पेढी आहे का हां, की सारखं सारखं आपलं कुठलं पण घर भाड्याने घेतलेलं किंवा कुठलंही घर दाखवलं की त्यांना सांगत सुटायचं की छान आहे छान आहे घेऊन टाका, तू घेऊन टाक ना, हे विकतच घेऊन टाक ना. आणि काय ते व्यक्तीने जेणे कोणी त्यांना राहायला दिलं असेल, जो कोणी घर मालक असेल, अरे त्याच्या मनाचा पण जरा विचार करा. त्यांना काय वाटत असेल की आपलं एवढं सुंदर घर हे दुसऱ्यांनाच कोणाला तरी विकत घ्यायला लावतायत, विकत घ्यायला सांगतायत, आपल्या घराला नजर लागते. मुळात तुमचे दादाताई असेत ना की ते स्वतःची घरं कितीही चांगली त्यांची असली ना, आता ते स्वतः ज्या घरात राहतायत ना ती घरही काही वाईट नाहीत, पण ते हे लोकं ते मेंटेनच करू शकत नाहीत. हे सात जन्मात त्यांच्याकडनं शक्य होणार नाही. आता जमुऱ्याचंच बघा ना, जमुऱ्याचा जो तो बंगला आहे, सो कॉल्ड बंगला पत्रास्टे, तो काय वाईट आहे का? छान आहे. पण ते स्वतःचं असलं ना की तेवढं डोकंच नाही की कसं ठेवायचं त्याला, कसं स्वच्छ सुंदर सुटसुटीत आणि छानपैकी इटुकलं पिटुकलं टुमदार कसं आपलं घर सजवायचं, ही अक्कल तुमच्या दादाताईंनाच नाही. त्यामुळे ना तुम्हाला प्रत्येक वेळेला जेव्हा ते दुसऱ्यांच्या घरात राहतात किंवा भाड्याने राहतात तेव्हा ते दुसऱ्याच कोणाचं तरी घर असतं ना, ते छान वाटतं. आणि ह्यांच्या स्वतःच्या घराचा पार सत्यानाश झालेला असतो. आता ह्याचं म्हणणं होतं इतके वर्ष का नाही दाखवलं असं पब्लिक विचारेल. माहिती होतं ना, माहिती आहे, चांगले ओळखून आहेत आपल्या मंद भक्तांना, ते ते काय विचारू शकतात. तर त्याचं उत्तर असं होतं की घर दाखवण्यासारखं झालं ना की आम्ही ते दाखवू, म्हणून आम्ही ते दाखवत नव्हतो इतके दिवस, कारण घ बऱ्याचशा गोष्टी घ्यायच्या होत्या. सगळं काही घेऊन झालं, सगळं व्यवस्थित दाखवण्यासारखं झालं, होम टूर देण्यासारखी झाली की मग आम्ही दाखवू असा आमचा विचार होता, म्हणून आम्ही ते घर नाही दाखवलं. तर let me tell you one thing की आता पण ते काही फार असं काहीतरी ड्रास्टिक चेंज आला आहे आणि खूप बघण्यासारखं झालं आहे आणि खूपच म्हणजे होम टूर वगैरे एकदम भारी काहीतरी केलं आहे तुम्ही, वेगळं एकदम कायापालटच केलं आहे त्या घराचं, असंही काही केलेलं नाही. अजून ते दोन वर्ष राहून पण ते एकदम बेसिक अवस्थेतच वाटतंय. आणि बरंच आहे बाबा, त्या घरमालकांनी तुला ते वरती देवारा वगैरे लावण्यासाठी ड्रिल करण्याची परमिशन नाही दिली. तूच म्हणालास ना की अजून आम्हाला वरती लावायचा होता पण आम्हाला परमिशन नाही आहे. नकाच देऊ बाबा, नकाच देऊ. एकदा यांना बोट दिलं ना हात धरतात हात. खरं सांगू का मंडळी, मी जर घरमालक असते ना, कुठल्या घराची मालक आहे आणि मला जर ते घर भाड्याने द्यायचं आहे, तर मी एक मेक शुअर करेन की हे जे व्लॉगर्स आहेत ना, स्पेशली हे डेली व्लॉगर्स, एक धुणी भांडी संघटनावाले आणि एक बच्चा दिखाओ पैसे कमाओवाले आणि एक ही तिसरी कॅटेगरी आई बायको मिळेल त्या घरातल्या स्त्रियांना दाखवून, नाहीतर मित्रपरिवाराला दाखवून, नाहीतर ह्याच्या त्याच्या घरात वाटेल त्याच्या कोणाच्या पण रेसिप्या दाखवून, रेसिप्या बघितलं यांच्यासारखी भाषा झाली माझी, शी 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 नाही जीजी ये कैसे हो सकता है भाई, ह्यांच्यासारख्या रेसिपीज दाखवून काहीतरी थातूर मातूर काही बनवून कसे तरी vlog टाकायचे आणि दाखवायचे. हे जे अशी जी ही जमात आहे, ही जी अशी जी ही काही कम्युनिटी आहे ह्यांची, ह्यांना ना मी उभं पण केलं नसतं. ह्यांना तर मी बिलकुल घर देणार नाही, कारण मला माहिती आहे की माझ्या घराची पूर्णतः वाट लावून टाकतील. कारण बघते ना, रोज बघते ह्या लोकांना की हे लोक भाड्याच्या घरात राहतात, त्या घराचं काय करून ठेवतात, कसं ठेवतात, आणि माझा जीव आहे ना अक्षरशः तुटेल बघून बघून की काय अवतार केला आहे माझ्या घराचा. कारण दुसऱ्याचं बघूनच मला असं होतं, तर विचार करा माझ्या स्वतःच्या घराला मी जर यूट्यूबवर अशा अवस्थेत बघितलं की माझ्या घराचा कोणतरी व्हिडिओ काढतंय आणि असं टाकतंय आणि त्याच्यावर लोकांचे चित्रविचित्र कमेंट येत आहेत, हे तर माझ्या सहनशक्तीच्या बाहेरचं आहे. त्याच्यामुळे मी तर बाबा दिलंच नसतं. धन्य आहेत ते लोक, हे मंदभक्तच असतील यांचे, त्या नाशिकवाल्या ताईंसारखे जे यांना राहायला देत असतील बाबा. शहाण्याने यांच्याशी संगत करू नये. त्या नाशिकवाल्या ताई पण देर आहे दुरुस्त आहे, दुरुस्त झाल्या वाटतं. ह्या वेळेला तर जमुऱ्यांनी नाव पण घेतलं नाही, आईस घेत होती तर तेव्हा पण तिला नाही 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 नको नाव नको घेऊ, समजलं समजलं करून उडवून लावलं. एकतर ती पक्या पकाव आणि पक्याची ती चिव आहे ना, त्यांच्यानंतर जर कोण यूट्यूबवर निब्बा निब्बी असतील तर हे दोघं.
हे पण एक अलगच आयटम आहे. ह्याचं पण सगळं भिजतंय ना त्या बायकोच्या जीवावर आहे. तर नुसता आपला त्या मालवणी नेपाळणीला नुसता मस्का पॉलिश, आगे पिछे आगे पिछे, म्हणजे आगे पिछे हुआ आणि खट्टपट्ट होने लगी, तसं वाला नाही आहे. पुढे मागे पुढे मागे म्हणजे तसं पण पुढे मागे नाही हो. काय ते मराठीमध्ये असे, marathi is so funny language मंडळी, सांगू तुम्हाला, तर बोलाल ना त्याचं असे चित्रविचित्र अर्थ निघतात. आणि मग लोकं म्हणतात की ना गॉसिप गर्ल पानसट बोलते. पानसट नाही हो, आता marathi भाषाच अशी आहे. मग marathi भाषेला पानसट बोलणार का तुम्ही? नाही ना, हे समजून घ्या. म्हणजे तेच मस्का पॉलिश करत असतो. माझी बायको, माझी लाडाची माझी बायती, तिला असं ऑफिस करते, तिला ऑफिससाठी असं करावं लागतं, तसं करावं लागतं, तिने माझ्यासाठी खूप केलं आहे, आमच्या संसारासाठी खूप केलं आहे, तिने गावी येऊन गावी राहायला तयार होऊन माझ्यावर आणि माझ्या परिवारावर खूप अतोनात उपकार केलेले आहेत आणि तिचा मी कायम ऋणी राहीन. अशाच आविर्भावात हा माणूस वावरत असतो. चूक काहीच नाही आहे. जे काही आहे तुम्हाला तुमच्या बायकोबद्दल छान वाटतं, चांगलं वाटतं, तुम्ही तिचं कोड कौतुक करता, तुम्हाला तिचा अभिमान आहे, सगळं ठीक आहे. एकदा ठीक आहे, दोनदा ठीक आहे, पण परत परत काय येते? किती वेळा जेव्हा दिसेल तेव्हा तेच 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 पुराण सांगायचं, काय अर्थ आहे का याला? अरे जे करते ते तुमच्यासाठी करते, तुमच्या संसारासाठी करते, आम्हाला काय करायचंय? आम्ही का प्रत्येक वेळेला ऐकून घ्यायचं? अरे तुमच्यापेक्षा तुमच्या सबस्क्रायबरने किती खास्ता खाल्ल्या असतील आणि किती गोष्टी, किती अडचणींचा सामना केला असेल आणि किती स्ट्रगल केला असेल, कसा आपला संसार केला असेल, तुमच्यापेक्षा खूप नेक्स्ट लेवलच्या तडजोडी त्यांनी केल्या असतील. फक्त फरक हाच आहे की ते बोलून किंवा ते सांगून त्याचा रोना गाऊन लोकांना पकवून डॉलर कमावण्याचं नशीब त्यांच्याकडे नाही आहे किंवा ते स्किल त्यांच्याकडे नाही आहे, एवढाच फरक आहे. आता त्यांना जर चान्स मिळाला ना तर तुमचं ना असं ना इतकं फालतू वाटेल ना तुम्हाला, तुम्हाला असं वाटेल की आपलं तर काहीच नाही, आपण काय सांगत असतो. तर तुला ना मी इतकंच सांगेन, आता ना हे जे बोललास ना ते शेवटचं असू दे बस हा भावा, नाही तर मला ना तुला पण बोलण्याशिवाय पर्याय नाही राहणार. ए चल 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 बस हवे बस, चप चप चप, शडाप, एकदम चप. हद्द आहे यार, डोक्याचे म्हणजे ना अक्षरशः भजी करून टाकली आहे ना माझ्या. सारखे सारखं तेच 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 तेच. पंचवीस मिनिटाचा व्हिडिओ टाकला, त्याच्यामध्ये दहा मिनटं तर हेच प्रवचन दिलं की माझी बायको कशी लाडाची, माझी बायको कशी गोडाची. अरे बाई राहते तर राहू दे, नाही राहत तर नाही राहू दे, आम्हाला कशाला बाबा उपकार सांगतोस तिचे. तो म्हणे मी ना हिला मागणी घालायला गेलेलो ना तेव्हा माझ्या सासऱ्यांनी ना दोनच गोष्टी सांगितल्या होत्या. एक की तू इकडे शिफ्ट होऊ शकतोस का, तुझं काम इथे होऊन येऊन होऊ शकतं का. तर मी तर आहे ना एकाच सेकंदात नाही म्हणालो. हो नाहीच, कारण तुझं तेच आहे ना, गावाच्या जीवावर तर आहेस तू. मुंबईला गेल्यावरती परत मोबाईलच्या दुकानात जावं लागेल बाबा, नाही ते डोळ्यासमोर येत असेल असं सगळं. पुन्हा लोकांना मोबाईल घेण्यासाठी कन्व्हिन्स करतोय, त्यांना वेगवेगळे मॉडेल्स दाखवतोय, ते सगळं ना, म्हणजे सेल्समनगिरी करतोय. आता कुठल्या पण प्रोफेशनला मी कमी लेखत नाही आहे, पण आता जे याचं चाललं आहे ते कम्पॅरेटिव्हली बाबा नशिबाने खूपच बरं चाललं आहे ना. काही न करता आपल्या झमुऱ्यासारखं इकडे तिकडे फिरायचं, नुसतं गाव उंडारत बसायचं, मासे बिसे पकडायचे, ते घरी आणायचे, आईला करून दाखवायला लावायचं, मग तो त्याचा vlog बनवायचा, कधी आई, कधी आजी, कधी मामी, कधी काकी, कधी मामा, कधी वडील, म्हणजे सगळे. नाहीतर मग कामं करायला लावायची दुसऱ्यांना, शेतात कामं करतायत, इकडे तिकडे कामं करतायत, स्वतः नुसतं कॅमेरा घेऊन फिरायचं. आता एवढा सोपा सोर्स मिळाल्यानंतर कशाला कोण परत तिकडे झक मारायला जाईल. त्याच्यामुळे मग सांगून टाकलं, नाही बाबा हमसे ना हो पाएगा. तर त्याच्यामुळे मग नाही म्हणाला. ते तर आहेच. मग दुसरा प्रश्न सासऱ्यांचा असा होता की माझ्या मुलीला शेवटपर्यंत जॉब करायला देशील का, तिचा जॉब शा शाबूत राहायला पाहिजे. तो म्हणे मी प्रॉमिस केलं, मी ना माझ्या सासऱ्यांना वचन दिलं, वचन, मेरा वचन ही मेरा शासन आहे की हो, आणि ते मी आत्तापर्यंत पाळत आलो आहे आणि ते माझं प्रॉमिस आहे त्यांना, आणि मी सगळं क्रेडिट घेतो त्याचं, मी कुठे कुठे ते लॅपटॉप घेऊन फिरलो आहे आणि काय काय केलं आहे त्याच्यासाठी, हिची नोकरी वाचवण्यासाठी. अरे बाप रे बाप, अले ले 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 ले, तूच रे तूच, तू नसतंस तर काय झालं असतं रे, हां शाण्या मोठा. चल, सगळं क्रेडिट तिच्या कंपनीला जातं, तिला पण नाही जात मी तर म्हणते. नाहीतर आहे ना, जर कुठली कंपनी असती आणि इथे नेटवर्क पकडत नाही, हे नाही ते नाही, मीटिंग मिस होत आहेत, नीट काम वेळच्या वेळी होत नाही म्हटल्यावर ते दिलं असतं हातात, टेकवलं असतं टर्मिनेशन लेटर. पण ह्या लोकांचं नशीबच इतकं चांगलं आहे ना, आता नशीबच म्हणावं लागेल की यांना कंपनीज पण अशा भेटतात की ते सांभाळून घेतात सगळं काही, आणि ह्यांचं चाललं आहे ते वर्क फ्रॉम होम चाललं आहे म्हणून म्हणून ती नोकरी शाबूत आहे. जर उद्या कंपनीने सांगितलं वर्क फ्रॉम ऑफिस करायचं नाहीच, आम्ही कम्प्लिटली बंद केलं, तर मग काय करणार होते तुम्ही? हा तर साहेब असा बोलतो जसा काय हाच तिचा एम एम्प्लॉयर आहे आणि ह्याने सांगितलं की कुछ नहीं साहब, आप टेंशन मत लो, आपकी बेटी को ना मैंने रख लिया है ना, अभी ज़िंदगी भर वो मेरे साथ ही मेरे ऑफिस में ही काम करेगी. आला मोठा. काय सेन्स बनतो मंडळी या गोष्टीला, तुम्ही मला सांगा. हा प्रॉमिस करणारा कोण?
त्याच्यामध्ये दोन गोष्टी आहेत. पहिली गोष्ट म्हणजे ते वर्क फ्रॉम होम किती दिवस चालणार आहे, किती दिवस नाही चालणार आहे, कायमचं चालणार आहे की कधी कंपनी, काय काय कंपनीने आता परत वर्क फ्रॉम ऑफिस चालू केलं, काय काय कंपनीने कम्प्लिटली वर्क फ्रॉम होमच ठेवलं आहे. तर ते कंपनी टू कंपनी मॅटर करतं किंवा ते डिफर करतं. तर त्या बाबतीत तुम्ही काहीच गॅरंटी देऊ शकत नाही. दुसरी गोष्ट, तिथे जाऊन तिचं काम व्यवस्थित होईल नाही होईल, तिथल्या अरेंजमेंट्स, तिचं ऑफिस ते चालवून घेईल की नाही चालवून घेईल, ते सगळ्या गोष्टी त्याचं तू कसं काय सांगू शकतोस? ते तिचा बॉस ठरवेल ना. म्हणजे तू कोण मोठा शाणा लागून गेलास रे? मला एक गोष्ट सांग, ह्याच्यामध्ये क्रेडिट घेण्यासारखं तू कुठल्या बेसिसवर ह्या गोष्टी बोलतोस किंवा तू कुठल्या गोष्ट बेसिसवर ह्या गोष्टी समोरच्याला प्रॉमिस केल्यास? तिसरी गोष्ट, तिचा जॉब वाचवण्यासाठी तू जे म्हणतोस ना की मी काय काय केलं आहे, अक्षरशः म्हणजे लॅपटॉप असा डोक्यावर घेऊन इकडे तिकडे रेंजसाठी फिरलो आहे, तर तो लॅपटॉप काय तू तिला डोक्यावर घेऊन फिरशील, इतका इम्पॉर्टंट आहे तिचा जॉब तुमच्या लाईफमध्ये. त्याच्यामुळे ना त्या गोष्टी तू कोणाला तरी दुसऱ्याला सांग. हे बच्चन आहे ना, आम्हाला नको देऊस. मला कळतच नाही या नवरा बायकोला एवढा मोठेपणा कसला आहे. तुम्ही बघितलं यांची बॉडी लँग्वेज टोटली चेंज झाली आहे, स्पेशली या अंट्याची. ती अंटी तर पहिल्यापासूनच आगाव आहे, मालवणी नेपाळीण. काय लटके झटके काय डुलतायत, डुलायला तर म्हणजे ह्या लोकांना ना डुलायला काय होतं काय माहिती नाही, नुसते असे ना बाजूबाजूला बसून असे डुलत असतात आणि एकमेकांना असे बाउन्स होत असतात. आणि हिच्या चेहऱ्यावर असे हावभाव असतात की मी एकमेव सुशिक्षित सुसंस्कृत अशी व्यक्ती आहे आणि मला सगळ्यातलं सगळं कळतं, मला सगळं माहिती आहे, मी एकदम यो आहे, मी एकदम बेस्ट आहे आणि माझ्या घरामध्ये सगळे डिसिजन मीच घेते, I am the decision maker आणि मी सगळ्यात smart lady of the house, I am the boss. उगाचच असं ना बळबळच असं असं खूप असं सेन्सिटिव्ह बोलायचं, असं खूप असं आपण किती इनोसंट आहोत आणि आपण किती असं तिनका तिनका जोडून असं संसार करतो आहोत, आपण किती तडजोडी करतो आहोत, हे परत परत लोकांना ना ठासून ठासून सांगायचं. आम्ही ना असो, आम्हाला खूप अभिमान आहे, आम्ही ना एक एक गोष्ट जोडली आहे, आम्ही खूप सॅक्रिफायसेस करून खूप गोष्टी करून ह्या घरातली एक एक गोष्ट आम्ही स्वतः घेतली आहे. म्हणजे का स्वतःसाठी घेतली ना भावांनो? मला ना कळतच नाही. मी परत परत तेच बोलते की तुम्ही स्वतःसाठी घेतली ना, तुमच्या संसारासाठी घेतली ना, आम्हाला काय मिळणार आहे का?
किंवा तुमच्या घरच्यांवर पण तुम्ही काय खूप मोठे उपकार केले का? इतकंच जर असतं ना तर त्या गावच्या घराचं ना ते मोठं बांधशील तेव्हा बांधशील, आहे त्याचीच डागडुजी करून घेतली असतीस, का नाही केलीस? एवढे पण पैसे नाहीत का तुझ्याकडे? नाही तर सांगूच नकोस. सगळं जमतं, जमवायचं तर सगळं जमतं, कारणं सांगायची ना तर सगळी कारणं सांगता येतात. इथे तिला छोटंसं घर घेऊन राहता आलं असतं, एवढा महल घेण्याची गरज नव्हती. ठीक आहे, आणि त्याच पैशात थोडं वाचवून गावच्या घराची डागडुजी करता आली असती. काय तर म्हणे हे घर आहे ना आमच्या मित्रांसाठी आहे, आमच्या परिवारासाठी आहे, आमच्या आप्तेष्टांसाठी आहे, यांच्यासाठी आहे, त्यांच्यासाठी आहे, सगळे इकडे येतात, तिकडे कसं आतमध्ये लांब पडतं ना. मला तर कधीच नाही दिसलं तुझ्या इथे या नवीन घरात लोकांना येताना. नाही म्हणजे तू ते दाखवलं नसशील ती पण एक गोष्ट वेगळी आहे, पण एरवी तर तुला गावचं घर तर दहा वेळा दाखवतो. आत्ता पण ते मासे पकडायला गेलेला मित्र आले, दादाचे मित्र आले, कोणाकोणाचं कोण कोण येतं ते सगळे तुझ्या गावच्याच घरी येतात, तिकडेच घेऊन जातो, तिथेच आजी आई वहिनी यांना करायला लावतो आणि वरून कारण सांगतो की नेपाळीण तिकडे म्हणून कामासाठी. म्हणजे ती तर वाचते, तिला लांब ठेवलेस आणि इकडे लोक करतायत करतायत, यांना देत असेल काहीतरी चिरमिरी खायला प्यायला थोडं घरच्यांना, त्याच्यामुळे घरचे पण देतात, आपलं पोराचा संसार आहे देऊया साथ, काय करणार बिचारे. इतकंच जर ते तिथे येतात, तिकडे ते सगळ्यांसाठी जर घर आहे, इतकं ओपन आहे, तर मग मागे तुझा मित्र आला होता नाही का ससूला, तेव्हा मग त्या का रे त्याला बाहेरच्या बाहेर कटवलास? हां, तेव्हा का नाही हे घर उघडून इकडे आणलंस त्याला, इकडे जेवायला घातलं? तेव्हा पण ती ऑफिसमधनंच आलेली ना, तेव्हा पण तिचं मोठं कौतुक केलं की ऑफिसमध्ये तिथे आम्ही पा नेपाळीच्या ऑफिससाठी जागा घेतली आहे, तिथून तिने जेवण करून आणलं आहे कसं तरी, आता आपल्याला ह्याच्यातच भागवावं लागेल. मग तेव्हा त्याला का नाही तिथे पाहुणचाराला घेऊन गेलास? का रे बाहेरच्या बाहेर कटवलंस त्याला? ते नाही झालं आणि मोठा सांगतोय, मोठ्या मोठ्या गमजा मारतोय, येऊन जाऊन काय कंटेंट नाही तर नुसतं काय ना काहीतरी त्या रेसिपी दाखवायच्या, नुसतं मच्छी मटण चिकन ते तर झालं आता त्या रिपिटेटिव्ह. तर आता ती बायको आणली आहे प्युअर व्हेजिटेरियन पाळीण, तर तिच्याकडनं आता काय काय तिला दोन चार रेसिपी येतात, त्या पण आता रिपीट रिपीट तेच चाललं आहे रिपीट मोडवर. पावभाजी बनवली, वडापाव बनवला, वडापाव बनवला, पावभाजी बनवली, याच्या व्यतिरिक्त काही येतं का? येतं काहीतरी दुसरं दाखवा, चांगलं दाखवा. हे कंटेंट आहे ना कधीतरी संपुष्टात येणारच होतं, ते झालंय आता, संपलंय, संपुष्टात आलंय. जर नवीन काय नसेल ना तर दुसरा मार्ग शोधा, काहीतरी प्रोडक्टिव्ह करा, दुसरं साईड बाय साईड काहीतरी करा. ते मसाले फसाले ठसाले करू नका, ते पण खूप झाले, वैताग आला त्याचा पण. आणि कोण घेणार नाही आहे. एवढे जुने जुने ब्रँड्स ऑलरेडी अवेलेबल आहेत, एवढे मार्केटमध्ये लाखोने ब्रँड्स आहेत चांगले चांगले, ते सोडून आणि आता कुठे तुम्ही पण काहीतरी युनिक करा, काहीतरी वेगळं करा, नाहीतर काहीतरी काय माहिती तुमचं कसं काय होणार आहे आणि कसं काय ते. आता जोपर्यंत अंधबंध भक्त आहेत तोपर्यंत चाललं आहे. तर कठीण आहे बाबा, कठीण आहे खरंच. आणि सारखं सारखं आपलं बोलायचं, आम्ही आमच्या संसारासाठी करतोय, आमचा संसार फुलवण्यासाठी आम्हाला अजून बरंच काही अचीव करायचं आहे, त्याच्यासाठी आम्हाला तुमची साथ पाहिजे. अरे बाबा, हे यूट्यूब आहे ना, एंटरटेनमेंटसाठी आहे, ते तेवढ्याच विचाराने राहा. लोकं तुम्हाला एंटरटेनमेंट म्हणून पाहतात, तुम्ही तर त्यांची रिस्पॉन्सिबिलिटी असल्यासारखं त्यांच्या अंगावरती झोकून देता स्वतःला की आमची ही स्वप्न पूर्ण करण्यासाठी मदत करा, आमची ती स्वप्न पूर्ण करण्यासाठी मदत करा. अरे बाबा, त्यांना स्वतःला करायचं आहे तर ते स्वतःसाठी करतील ना, तुम्हाला का करून देतील? एखाद्या माणसाकडे वेळ आहे आणि जर तो एखादी गोष्ट करून समोरच्याला काहीतरी अचीव करून देऊ शकतो, तर ती गोष्ट तो स्वतःसाठीच का नाही करणार? स्वतःसाठीच करेल ना, तुमच्यावर का वेळ खर्ची घालवेल? तुम्ही तुम फक्त समोरच्यांसाठी टाइमपास म्हणून आहात. टाइमपास होतो त्यांचा, कंटाळा आला की तुम्हाला बघतात, एन्जॉय करतात, एवढंच ठेवायचं, जास्त अति नाही करायचं, लायबिलिटी बनू नका. आणि जर स्वप्न बघितलेत ना तर ती पूर्ण करण्याची ना स्वतः धमक ठेवा. सारखं सारख्या भिका मागू नका की प्लीज प्लीज माझी स्वप्न पूर्ण करायला मदत करा, आम्हाला हे करून द्या, आम्हाला ते करून द्या, आम्हाला व्ह्यूज मिळवून द्या, आम्हाला तुमचं चांगलं कंटेंट असेल ना, एवढी एवढी हिंमत ठेवा की माझा कंटेंटमध्येच इतका दम आहे ना की मी न सांगता पब्लिक बघेल माझे व्हिडिओज. का नाही आहे ही धमक? कशाला परत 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 रडगाणं गाता? आणि वर नंतर बोलल्यानंतर, सगळं झाल्यानंतर, एक एक तुमचं पायरी वरवर उंचावल्यानंतर वरून त्यांनाच टिचून दाखवता, हां, त्यांच्याच नाकावर टिचून बोलता, आम्हाला असं बोलतात, आम्हाला तसं बोलतात. म्हणजे तुम्हाला ज्या लोकांनी एवढं पोचवलं त्यांनी तुमच्याकडे एखादं पण एखादी गोष्ट खटकली तर बोलू नये. ते बोललं की लगेच तुम्हाला मिरच्या लागतात, पण तुमची स्वप्न पूर्ण करण्यासाठी मात्र त्यांनी मदत करायची. वा रे वा. आणि अजून एक ह्याचं, ह्या पण त्याच कॅटेगरीतला, त्या बायका आणि हा एक बाई माणूस, हा पण बाई माणूसच. स्वामी स्वामी स्वामी, स्वामींचं नाव घ्यायचं आणि द्यायचं ढकलून. कुठलीही गोष्ट असू दे, स्वामींना मध्ये आणायचं. स्वामींची इच्छा असेल तर, स्वामींची इच्छा असेल तर, तुमच्या साथीने आणि स्वामींच्या इच्छेने. देवा काय करायचं रे, काय करायचं यांचं. मला तर असं वाटतं ना, एकदा ना ते स्वामीच हाणणार आहेत एकदा यांच्या चांगलीच. बाबा माझ्याकडे ना खूप कामं आहेत आणि मी स्वतःच्या मेहनतीवर विश्वास ठेवणाऱ्यांचीच स्वप्न पूर्ण करतो. नुसतं मागत बसणाऱ्यांचं, नुसतंच देव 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 करून काहीच न करणाऱ्यांचं ना काही होणार नाही. त्यांनी माझ्याकडे येऊ नका, असा एक दिवशी स्वामी तडाखा देणार आहेत ह्यांना. नुसतं आपलं करून करून भागले आणि देवपूजेला लागले. सगळं आम्ही काहीतरी बनण्यासाठी धडपड करत आहोत. काय धडपड करतायत, कसलं काय, मला काय कळतच नाही. कसली धडपड? नुसतं कॅमेरा घेऊन फिरण्याची, इकडे तिकडे फिरण्याची धडपड म्हणजे तेच काय, ते जिथे कंटेंट मिळेल तिथे कॅमेरा घेऊन पळावं लागतं, ही धडपड. जास्त नाही सांगत मी, फक्त एक महिना ना विरार ते बोरिवली प्रवास करून दाखव. विरार ते बोरिवली, बोरिवली ते विरार, रोज कामाला यायचं, कामावरून जायचं, एवढं करून दाखव, मानला मी तुला. कळेल धडपड काय असते आणि लोकं कसं जगतात आणि कसं काय करतात आणि ते किती डिझर्व करतात आणि स्वामी त्यांना देणं किती इम्पॉर्टंट आहे, किती जरुरीचं आहे. त्यांचा नंबर तुझ्या पहिले लागतो. म्हणजे मी एक जनरल असं तुम्हाला एक एक्झाम्पल दिलं मंडळी, असं नाही, नाही तर तुम्हाला वाटेल की फक्त बोरिवली ते विरार या पट्ट्यात राहणाऱ्या माणसांबद्दलच मी बोलते, असं असं नाही आहे. एक जनरल म्हणजे गर्दीच्या हिशोबाने किंवा त्या त्या अंदाजाने मी बोलते. तर कशी काय घासते ना लोकं, कसं कसं घासून कसं कसं तिनका तिनका तू म्हणतोस ना, त्याला जोडणं काय म्हण कशाला म्हणतात ना, हे तुला माहीतच नाही आहे. तर हे ना मोठ्या मोठ्या गोष्टी आहे ना, तिथे कोचवर बसून करणं खूप सोपं आहे. प्रत्यक्षात आयुष्य हे खूप डिफिकल्ट आहे आणि ती डिफिकल्टी तुला माहितीच नाही आहे. तुझी ती फालतूची मला कधीतरी फालतू परत ती स्टोरी ऐकू नको की कसा काम करायचो, कसं दुकानात जायचं वगैरे वगैरे, ते तुझ्या कर्माने. शिक्षण घेतलं असतंस, व्यवस्थित शिकला असतास, चांगला जॉबला लागला असतास, केली असतीस नोकरी. त्याच्यामुळे त्याचं कोडकौतुक नको. असं तर मग मंडळी असं बरंच बोलायला गेलं ना तर या व्यक्तीबद्दल मी बोलू शकते. आता तसं तर बघायला गेलं तर आजकाल व्लॉगिंगमध्ये पण याचा काही दम राहिलेला नाही आहे. रेसिपी तर राहूच दे, पण ते बाहेर तर फिरत असतो आणि अखंड बडबड बडबड करत असतो. ते पण अक्षरशः असं कंटाळा आल्यासारखं जीवावर उदार क बनून तो ते करतोय, ढकलतोय असं एक एक व्हिडिओ अक्षरशः असं मला वाटतं. व्हिडिओ बनवण्यामध्ये वगैरे काही असा विशेष रस किंवा काहीतरी वेगळं युनिक दाखवावं असं काही विशिष्ट अशी मेहनत घेताना काही हा माणूस दिसत नाही आहे. मला एकंदरीतच असं आहे की हा दुसऱ्याच्या जीवावरच आहे. जोपर्यंत दुसऱ्यांकडनं कंटेंट मिळते तोपर्यंत ठीक आहे, नाहीतर मग ह्याचा पण याला एक ना एक दिवस कंटाळा येईल असा माझा अंदाज आहे. बघू आता कसं काय होतंय ते. आजचं पॉडकास्ट याच नोटवर इथेच थांबवते. I hope तुम्हाला आवडलं असेल. उद्या भेटू किंवा नाही भेटू ते मी आताच बोलत नाही, कारण माझं थोडं डायसी आहे. उद्या माझ्या एका नवीन प्रवासाला सुरुवात होणार आहे, तर त्यामुळे ते कसं काय होतं आहे आणि मी अशा एका ठिकाणी जात आहे जिथे नेटवर्क वगैरे कसं असेल ज्याचा मला अंदाज नाही आहे.
अम, गावी नाही जात आहे, डोंट वरी. मी तुम्हाला माझी जर्नी सगळी माझी कंप्लीट झाली ना की मी नक्की शेअर करेन. मला काही लपवाछपवी करायची नाही आहे. तर मी परत आल्यावरती व्यवस्थित सगळं शेअर करेन तुमच्याशी. तर बघू कसं काय होतं आहे. ब्रेक घ्यायचा मी विचार करते. तर काय म्हणता मंडळी, चार पाच दिवस ब्रेक घ्यावा की अधूनमधून vlog टाकत राहावे की काय करू, तुम्हीच मला सुचवा. मी खरंच एका डिलेमामध्ये आहे. काही लोकांना उगाचच असं वाटेल की मी घाबरली बिबरली, पण माझं हे ऑलरेडी प्लॅन्ड होतं. माझी ही ट्रिप प्लॅन्ड आहे, तर हे होणारच होतं. कोणी काही क केलं तरी होणार होतं, जे नाही केलं असतं तरी होणार होतं. सो असं काहीही नाही आहे. तर उगाचच व्यक्तींनी खुशीची गाजरं खाऊ नका.
कोणत्या?
माझं फक्त माझ्या मंडळींचं मला मत घ्यायचं होतं की काय करू. तर तुमचे सजेशन्स येऊ द्या मंडळी. थोड्या वेळातच मी कम्युनिटी टाकेन, पण तुमचे सजेशन मला तोपर्यंत कमेंट्समध्ये कळवा. तर भेटूया लवकरच. तोपर्यंत खा प्या, मस्त राहा आणि स्वस्थ राहा. टेक केअर, बाय, मसाला मा.